नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आपल्या देशाच्या संसदेमध्ये मागच्या आठवड्यात संविधानावरती चर्चा झाली. याचं निमित्त काय होतं? संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालीत आणि त्यामुळे त्यावर चर्चा व्हायला हवी अशी मागणी काँग्रेसने केली आणि दोन दिवस याच्यावरती चर्चा झाली. आता मुळात या चर्चेतून निष्पन्न काय झालं? काँग्रेसने आरोप केला, पारंपरिक आरोप, संविधान कसं पायदळी तुडवलं जातं सत्ताधाऱ्याकडून, त्याचा कसा उपयोग होत नाही, संविधानातली जी मूलभूत तत्त्व आहेत त्याची अंमलबजावणी कशी होत नाही आणि संविधान हे अबाधित राहील भाजप सरकारकडून याची गॅरंटी कशी नाही, असे आरोप करत आता एक नवा आरोप आला. तो आरोप असा की ही जी सगळी मंडळी आहे सत्तेतली, यांना संविधानापेक्षा मनुस्मृती श्रेष्ठ वाटते, असा तो आरोप. आता या आरोपाला मोदींचं राहू द्याव, राहुल गांधीच्या आरोपाला राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांनी इतकं चपकल दिलं की ते अस्वस्थ झाले. त्यांच्या बोलण्यातच, म्हणजे श्रीकांत शिंदे उत्तर देत असताना त्यांनी जो दावा केला, म्हणजे श्रीकांत शिंदे असं म्हणाले की इंदिरा गांधी यांनी सावरकरांबद्दल लिहून ठेवलंय, हे सावरकर कसे देशभक्त होते, मग इंदिरा गांधी देखील संविधान विरोधी होत्या का, असा प्रश्न उपस्थित केला. आणि श्रीकांत शिंदेंनी एकूण आणीबाणी कशी लादली गेली, काँग्रेसने संविधानाची कशी नाचक्की केली, या पद्धतीचे आरोप केले गेले आणि राहुल गांधीची एका अर्थाने बोलती बंद झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मग या चर्चेला उत्तर दिलं आणि त्या उत्तरामध्ये देखील आत्तापर्यंत काँग्रेसवरती जे आरोप केले जात होते त्याच आरोपाची पुनरावृत्ती झाली. मुद्दा काय, संविधानावरती दोन दिवस चर्चा झाली, त्या चर्चेतून त्रयस्थपणे विचार केला, निष्पन्न काय झालं? निष्पन्न खरं म्हणजे लोकांच्या मनामध्ये संविधानाबद्दल आदर आहे, पण संविधानाचा अनादर होतोय वगैरे सामान्य माणसांच्या प्रश्नाशी हे निगडीत विषय नाही आहेत, त्यामुळे त्यांना त्याचं काहीच काही देणं घेणं नाही आहे. कशासाठी चर्चा करतात, काय याचा उपयोग आहे? उठसूट आपल्या खिशातून एक छोटी प्रत काढायची, हे संविधान जपलं पाहिजे असं म्हणायचं, यातून हे होत नाही. काय झालंय, काँग्रेसची जनतेची नाळच तुटली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या वेळेला एक नरेटिव्ह चालला आणि त्यांना असं वाटतं की हा नरेटिव्ह कायमचा चालेल, असं असत नाही. एकदा वापरलेला बाण पुन्हा वापरायचा नसतो, नवं काहीतरी शस्त्र काढावं लागतं. आणि होतंय काय की आता निवडणुका लांब आहेत ना बाबा रे, जनतेचे मूलभूत जे प्रश्न आहेत ना ते घेतले पाहिजेत. उगीच एक अदानीची कॅसेट लावली म्हणजे ती लोकांना पटेल असं होत नाही. मग तो एकलव्यांनी अंगठा कापून दिला, मग सामान्य माणसाचे कसे अंगठे कापतायत वगैरे अशा फॉर्ममध्ये त्यांनी विषय मांडला आणि किती छान उदाहरण दिलं असं वाटलं. पण श्रीकांत शिंदेनी त्याच्या उत्तरामध्ये तुम्ही गरिबी हटावपासून किती गोष्टी, किती जणांचे किती वेळा अंगठे कापले होते, जशास तसं उत्तर दिलं. तर बऱ्याच वेळा असं म्हणतात की नाही, ते आमचा मेन जो माणूस आहे ना, मेन योद्धा आहे, तू त्याच्यावर तर युद्ध करायला जाऊ दे रे, हा आमच्या ह्या नव्या तरुण पोरावर युद्ध करून दाखव. असं जणू श्रीकांत शिंदेनी राहुल गांधी तुम्ही तिकडे मोदींकडे कुठे जाता, तो मायाशी बोला, आणि तिकडेच राहुल गांधी अडकून बसले. मुद्दा काय आहे, कारण नसताना पुन्हा एकदा फटफजिती काँग्रेसने करून घेतली. भाजपने काँग्रेसचे दात त्यांच्यात घशात घालत जी एक मांडणी केली, त्यातून आम्ही संविधान कसं वाचवतो आहोत हे लोकांच्या समोर नीट ठासवणं जे आहे ना, ते मुद्दे राहूनच गेले ना. ना मूलभूत जे विषय आहेत, मग ई डी आहे, एकूण सगळ्या यंत्रणेचा गैरवापर कसा होतो आहे असा जो आरोप केला जातोय त्याबद्दल काहीच सांगितलं गेलं नाही. म्हणजे मूळ जे विषय आहेत ना त्या विषयाकडे कोणाचंच लक्ष नाही आहे. आणि यातनं काय होणार आहे की ह्या चर्चा आता एक फक्त एवढंच झालं की चर्चा झाली, आता संविधानावरती मोडतोड करणे, त्याच्याबद्दल काही करणे आता विचार केला जाईल, लगेच त्याच्यावरती काहीतरी चुकीचं होईल. मुळात काय आहे, आता असं कोणी धाडस करणार नाही. हे राजकारण एवढं सोपं नाही आहे. इंदिरा गांधींनी आणीबाणी लादली, त्यांना त्याची फळं भोगावी लागली. आता अशा पद्धतीचं धाडस कोणी करणार नाही, मग कोणी कितीही प्रबल असू दे. या गोष्टी असताना अशा फालतू चर्चा कशासाठी केल्या जातात हे कळत नाही. पण कधी कधी असं वाटतं आपल्या संसदेमध्ये मूळ विषय सोडून, मूलभूत प्रश्न सोडून अन्यच विषयावरती चर्चा होतात का? सामान्यांच्या प्रश्नाशी या राजकारण्यांना काही देणेघेणे आहे की नाही असं वाटावं याच पद्धतीच्या चर्चा होतात, त्याचा दर्जाही तसाच राहतो. आणि म्हणून आमची लोकशाही ही प्रगल्भ होती आहे का? खरं म्हणजे यावरतीच एक चर्चासत्र घ्यायला पाहिजे की काय असायला पाहिजे, काय होतंय, आमची गती कुठल्या दिशेने जाते, ती प्रगती आहे की परागती, यावरती खरं म्हणजे खल व्हायला पाहिजे. धन्यवाद.
आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.